राज्यात मागील काही दिवसांपासून पाऊस आणि उष्णतेच्या लाटेचा अनुभव वेगवेगळ्या भागांना येत आहे. मराठवाडा आणि विदर्भात मागील 7 दिवसांपासून काही ठिकाणी पावसाने हजेरी लावली आहे. हवामान विभागाने आज म्हणजेच 18 एप्रिलला आणि उद्या काही भागात गारपीट, पाऊस आणि उष्णतेच्या लाटेचा इशारा दिला आहे. मग नेमकं कोणत्या भागात पावसाचा अंदाज आहे आणि कोणत्या भागात उष्णतेच्या लाटेचा इशारा आहे याची माहिती आपण या व्हिडिओतून घेऊयात. हवामान विभागाने आज रायगड, ठाणे, पालघर आणि मुंबई, नाशिक, धुळे, जळगाव आणि नंदुरबार जिल्ह्यात काही ठिकाणी उष्णतेच्या लाटेचा इशारा दिला. तर पुणे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, कोल्हापूर, नगर, बीड, धाराशिव, लातूर, नांदेड, हिंगोली आणि परभणी जिल्ह्यात काही ठिकाणी विजा आणि मेघगर्जनेसह हलक्या पावसाचा अंदाज दिला. तर जालना आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातही काही ठिकाणी हलक्या सरी पडतील असाही अंदाज दिला. उद्या रत्नागिरी, रायगड, ठाणे आणि मुंबई जिल्ह्यात उष्णतेच्या लाटेचा इशारा दिला. तर नाशिक, धुळे, नंदुरबार, नांदेड, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये विजा आणि मेघगर्जनेसह हलक्या पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला. तर सोलापूर, धाराशिव, लातूर, छत्रपती संभाजीनगर आणि जळगाव जिल्ह्यात हलक्या पावसाच्या सरी पडतील असाही अंदाज हवामान विभागाने दिला.